नवरात्रीमध्ये घरी आणा या पाच वस्तू. शारदीय नवरात्रोत्सवाला लवकरच सुरुवात होणार आहे. अंबा मातेच्या भक्तासाठी ही पर्वणीच असते. उपवास, देवीचा जागर, रास, दांडियानी रात्र रात्रभर लोक जागतात, धमाल मजा मस्ती करतात, एकमेकांना शुभेच्छा देत सत्कर्म देखील करतात. हिंदू धर्मात या सणांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या सणामुळेच घरात नवचैतन्य निर्माण होतं, घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, घरात सकारात्मकता वाढते आणि याचा परिणाम घरातील सदस्यांवर होतो, ज्यामुळे घरातील लोकांची प्रगती होते. नवरात्रीत प्रत्येकाच्या घरात घटस्थापना केली जाते. प्रत्येकाच्या घरात दुर्गा मातेचा संचार होतो. देवीच्या येण्याने घराला शोभा येते. या नऊ दिवसात असे काही उपाय आहेत जे केल्याने घरातील आर्थिक अडचणी नष्ट होतात. घटस्थापना आणि दसऱ्याच्या मुहूर्तावर मोठी खरेदी करण्याची प्रथा आहे. या दिवशी आणलेल्या अनेक गोष्टी फलदायी ठरतात, हे तर तुम्हाला माहीत आहेच. पण नवरात्रीच्या आधी तुम्ही काही गोष्टींची खरेदी करणं तुमच्यासाठी फायद्याचं ठरणार आहे. तर कोणत्या आहेत त्या वस्तू नक्कीच जाणून घ्या. त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे देवीची मूर्ती. नवरात्रीआधी दुर्गा मातेची मूर्ती घरात आणणं विशेष फलदायी आहे. नवरात्रीत दुर्गा मातेचा प्रवेश आपल्या घरी होतोच, पण ती कायमस्वरूपी राहावी यासाठीही लोक तिची प्रतिमा घरी आणतात. नऊ दिवस त्या प्रतिमेचीही पूजन कर केले जाते. त्यामुळे नवरात्रीआधी माता लक्ष्मीचे प्रतीक असलेली प्रतिमा किंवा मूर्ती घरी आणा. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे लक्ष्मीची पावले. याशिवाय दुर्गा मातेच्या पावले घरी आणणं शुभ मानलं जातं. ही पावले धातूची असावीत. त्यांची देवघरात मांडणी करून रोज पूजन करावे. यामुळे भक्तावर मातेचा आशीर्वाद राहतो आणि व्यक्तीची जीवनात खूप प्रगतीही होते. पुढील वस्तू आहे ती म्हणजे कलश. हिंदू धर्मात वेगवेगळ्या पूजेनुसार कलशाचे महत्त्व आहे. नवरात्री पूर्वी भाविक कलशाची स्थापना करतात. अशा स्थितीत नवरात्रीमध्ये मातीचा, पितळेचा, सोन्याचा किंवा चांदीचा कलश घरी आणा, ते शुभ राहील. पुढील वस्तू आहे ती म्हणजे चंदनाची माळ शुभ असते. नवरात्रीच्या काळात दुर्गा देवीला लाल चंदनाची माळ खूप प्रिय असते. यासोबतच नवरात्रीमध्ये भक्त दुर्गा मातेच्या मंत्रांचा जप करतात. त्यामुळे यावेळी नवरात्रीमध्ये लाल चंदनाच्या माळा घरी नक्की आणा. असे केल्याने दुर्गा मातेची कृपा भक्तावर कायम राहते.
पुढील वस्तू आहे ती म्हणजे लाल रंगाची चुनरी दुर्गाला दुर्गा मातेला अर्पण करा. नवरात्रीच्या काळात दुर्गा मातेला लाल, गुलाबी किंवा पिवळ्या रंगाची चुनरी किंवा साडी नक्कीच अर्पण करा. यामुळे माता दुर्गा प्रसन्न होते आणि भक्तांना आशीर्वाद देते, जे एखाद्या व्यक्तीच्या चांगल्या दिवसाची सुरुवात दर्शवते. पुढील वस्तू आहे ती म्हणजे दारावर स्वास्तिक लावा. नवरात्रीच्या काळात दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी नियमांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वास्तिक लावावे याची विशेष काळजी घ्या. असे मानले जाते की दारावर स्वास्तिक लावल्याने संपूर्ण घरात सकारात्मकता येते. पुढील वस्तू आहे ती म्हणजे यंत्र. नवरात्रीच्या दिवसात जर एखाद्या व्यक्तीने देवी भगवतीचे बिसा यंत्र आपल्या घरी आणले तर देवी महाकाली, सरस्वती आणि महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्या घरात वास करू लागतात. त्यामुळे धनसंपत्ती वाढते. पुढील वस्तू आहे ती म्हणजे नवरात्रीमध्ये कपडे घरी आणा. नवरात्रीमध्ये पूजेदरम्यान देवीला प्रसन्न ठेवण्यासाठी लाल चुनरी किंवा साडी अर्पण केली जाते. नवरात्रीमध्ये तुम्ही लाल, पिवळी, गुलाबी ओढणी किंवा साडी खरेदी करू शकता. पुढील वस्तू आहे ती म्हणजे चांदीचे नाणे. धार्मिकदृष्ट्या नवरात्रीच्या दिवसात चांदीचे नाणे घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. हे देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. नवरात्रीच्या नऊ दिवसात या नाण्यांची पूजा केल्याने घरात समृद्धी येते आणि पैशाची कमतरता भासत नाही. पुढील वस्तू आहे ती म्हणजे तुळशीचे रोप. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप नसेल तर नवरात्रीच्या निमित्ताने ते आणणे अत्यंत शुभ असते. नवरात्रीत तुळशीच्या झाडाची पूजा केल्याने देवी प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी येते. देवी लक्ष्मीचे चित्र किंवा मूर्ती. नवरात्रीत देवी लक्ष्मीचे चित्र किंवा मूर्ती आणणे देखील शुभ असते. देवी लक्ष्मीला देवी दुर्गेचे एक रूप मानले जाते आणि तिच्या पूजेने घरात सुख समृद्धी येते, आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळते. पुढील वस्तू आहे ती म्हणजे सोळा शृंगार. सोळा शृंगार म्हणजे सोळा वस्तू. नवरात्रीमध्ये देवी दुर्गाला सोळा शृंगार अर्पण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. स्त्रिया माता राणीला सोळा शृंगार अर्पण करतात, ज्यामुळे त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. अशा तऱ्हेने नवरात्रात सात शृंगाराच्या वस्तू घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. यामध्ये कंगवा, टिकली, नेलपेंट अशा सर्व लागणाऱ्या वस्तू तुम्ही घेऊ शकता.
ध्वज पुढील वस्तू आहे ते. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी लाल त्रिकोणी ध्वज खरेदी करा. हे अत्यंत शुभ मानले जाते. नवरात्रीच्या काळात हा हा ध्वज देवीसमोर ठेवा आणि नऊ दिवस त्याची पूजा करा. त्यानंतर नवमीच्या दिवशी तो ध्वज देवीच्या मंदिरात नेऊन ठेवावा. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी नांदते. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.